श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे चौऱ्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण द्वादशी, रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा दोन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक सहा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी दिलेल्या अमृतवाणीतून परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करीत आहेत. पुढील प्रश्न आहे, गुरुकृपा लवकर कशी संपादन करावी? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू पुढील भागात म्हणतात, तुमच्या मुखातून काय निघते हे लक्षात घ्या. स्तुतीने हळूहळू वाणी शुद्ध होत जाते. हा कितीतरी मोठा फायदा आहे. गुरुदर्शनाने व स्वतःच्या मुखाने त्याची स्तुती केल्याने आपल्या जीवनात बदल होतो. असे चांगले बदल झाल्याने जीवन कृतार्थ होते. तुम्हाला हा अनुभव येईल तसे पुढे येणाऱ्या भक्तांनाही ह्याची अनुभूती येईल. जर जीवन कृतार्थ झाले तरच शिष्य होता येते. अधिकाराने श्रेष्ठ नसलेल्या गुरूंना शास्त्र माहिती नसते. जर कोणी त्यांना संकटातून बाहेर निघायचा मार्ग विचारला तर ते योग्य मार्गदर्शन करू शकत नाहीत. तुमच्यासमोर ईश्वर अनुग्रहित गुरु आहेत. त्यांची स्तुती करून वाणी शुद्ध करून घ्या. तुमच्या जीवनात गुरूंची अनुभूती घ्या. कर्तव्य भावनेने हे करावे. शिक्का उमटण्यासाठी भक्तीचा ओलावा पाहिजे, म्हणजे शिक्का बरोबर उमटेल. त्यांनी अनुग्रह दिला तर उत्तमच. मी सांगितलेला उपाय ही पायवाट आहे, लवकर पोचता येते. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हा लांबचा असतो व त्याच्यावरून पोचायला वेळ जास्त लागतो. एक लक्षात ठेवा, बँकेत जमा पावतीमध्ये पैसे ठेवले की दुसऱ्या दिवसापासून व्याज सुरू होते. तसे तुम्ही तुमच्या मुखाने गुरुची स्तुती करायला सुरुवात करा, त्याचे लवकरच चांगले परिणाम दिसायला लागतील. पुढील प्रश्न आहे, सूक्ष्म जीवजंतूंचे परिणाम का व कसे होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की काही ठिकाणी नवीन रोगाचे जंतू दिसू लागले म्हणजे अनेक लोक मृत्युमुखी पडतात. हे जंतू पुन्हा नव्याने जन्माला आले का? आमचे शास्त्र असे सांगते की नव्याने कोणतेच जंतू जन्माला आलेले नाहीत व येणारही नाहीत, कारण भगवंतांनी फक्त चार प्रकारे उत्पत्ती केली आहे, तेच पुन्हा पुन्हा जन्माला येतात.
भगवंतांनी मानवासारखी श्रेष्ठ उत्पत्ती करून नवीन उत्पत्ती थांबवली आहे. मानव ही त्याची शेवटची उत्पत्ती होय. उत्पत्तीचे एकूण चार प्रकार आहेत. एक, अंडज म्हणजे अंड्यापासून निर्माण होणारे जीव. दोन, उद्भिज म्हणजे जमिनीतून निर्माण होणारे जीव. तीन, स्वेदज म्हणजे घामापासून निर्माण होणारे जीव. आणि चार, जारज म्हणजे जशी मनुष्याची उत्पत्ती होते तसे उत्पन्न होणारे जीव. भारतभूमी ही देवभूमी आहे. येथे धर्म सांभाळणं आवश्यक आहे. माणसाला व्यवस्थित जगता यावे म्हणून भगवंतानेच धर्माची स्थापना केली आहे. जर धर्म सांभाळला नाही, त्याच्या नीतिनियमाप्रमाणे वागले नाही तर वाईट परिणाम होतात. मनुष्य म्हणून जो जीव जन्माला येतो तो दिसायला एकटा असतो, परंतु त्याचे अनेक ठिकाणी नातेसंबंध निर्माण होतात. जीवन जगत असताना तो स्वतःच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकत नाही. त्याचप्रमाणे नातेवाईक व समाजाच्या त्याच्याकडून ज्या अपेक्षा असतात त्याही तो पूर्ण करू शकत नाही. शेवटपर्यंत त्या अपूर्णच राहतात. तुम्हाला जे नवीन प्रकारचे उत्पन्न होणारे रोगराईचे जंतू दिसतात ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले पूर्वज सूड घेण्यासाठी पुन्हा जन्माला आलेले आहेत. अशा रीतीने आपले पूर्वज या रूपाने जन्माला येतात व आपला नाश करतात. त्याला कारण काही असो, ते आपला नाश करतात ही हकीकत आहे. हे आजच घडत आहे असे नाही, अनादी काळापासून हेच घडत आलेले आहे. जरा खोल विचार करा की भगवंताने नवीन उत्पत्ती तर थांबवली आहे, मग या नवीन जंतूंच्या पेशी येतात कुठून? मनुष्य गेल्यानंतर पुन्हा दुसरे रूप प्राप्त होईपर्यंत मधला काळ बराच जातो. अशा रीतीने कैक लोक जातात. जीवन जगत असताना नीती नियम न पाळल्यामुळे, अनेक इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे ह्या रूपाने सूड घ्यायला येतात. अंदाजे वीस पंचवीस वर्षांपूर्वी टोळधाड येत असे. ती ज्या प्रदेशावर येत असे तेथील शेतातील सर्व धान्य, झाडावरचा हिरवा पाला सर्व फस्त करीत असे. ह्या टोळांचा कितीही नाश केला तरी ते संपत नसे. इतके ते असंख्य एकदम एकत्र येत असत. अशा रीतीने त्या प्रदेशात दुष्काळ पडत असे. हे टोळ नाश करण्यासाठी कोणी किती प्रयत्न केले, जे काही किरकोळ प्रयत्न झाले असतील त्याने ही जात नष्ट झाली का? नाही, ते सुप्त रूपाने अजून आहेतच.
तुम्हाला सृष्टीरचना माहिती नाही म्हणून हे लक्षात येत नाही. तुम्हाला डोळ्यांनी जी सृष्टी दिसते म्हणजे घरे, दारे, नदी, झाडे वगैरे दिसते एवढेच माहिती आहे. ह्यापेक्षा तुमच्या चर्मचक्षूंना दुसरे काही दिसत नाही. परंतु सृष्टी ह्यापेक्षा फार विशाल आहे. काही दृश्यमान तर काही अदृश्यमान सृष्टी आहे. मला ईश्वराची अनुभूती आल्यामुळे हे सर्व दिसते व कळते. जेव्हा ही टोळधाड येते तेव्हा अपराधी व बिनअपराधी सर्व लोक मारले जातात. हे आपलेच पूर्वज या रूपाने येतात व आपला नाश करतात, हा विचार तुम्हाला येत नाही.
पुढील प्रश्न आहे, मनुष्यात निरनिराळ्या वृत्ती कशा असतात?
परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला की सर्वसामान्य मनुष्याला झालेला अपमान बिलकुल सहन होत नाही.
तो जरी त्यावेळी बोलत नसला तरी शब्दांचे घावांचा सुद्धा परिणाम झाल्याशिवाय राहत नाही.
दिलेले पुन्हा मिळाले नाही तर त्याला राग येतो आणि काही वेळा तो बोलून दाखवतो तर काही वेळा तो बोलून दाखवत नाही. परंतु वसूल करण्यासाठी मनात तो सुडाची भावना सुप्त ठेवतो. कोणाच्या मनात केव्हा दुष्ट भावना निर्माण होतात हे तुम्हाला कळत नाही व लक्षातही येत नाही. तसं म्हटलं तर मनुष्याचा देह हा रक्त मांसाचा नरदेह आहे. त्याला दोन हात, दोन पाय व इतर इंद्रिय आहेत. इतर प्राण्यांपेक्षा जरा जास्त म्हणजे त्याला मन व बुद्धी दिलेली आहे. काही गोष्टी तुमच्या लक्षात येत नाहीत, परंतु आम्हाला त्याबरोबर कळतात. जर मनुष्याच्या मनात सुडाची भावना असेल तर पिशाच योनी निर्माण होते. गाय, बैल, घोडा, शेळी हे सर्व प्राणी आहेत. यांना मन व बुद्धी नाही. जाताना यांच्या मनात कोणत्याच इच्छा आकांक्षा नसतात. यांना फक्त खायचे व जगायचे इतकेच माहिती असते. हे प्राणी गेले की कुठले पिशाच होत नाही. फक्त मानवच उराशी सुप्त इच्छा व आकांक्षा घेऊन जातो. जो जातो तो तात्पुरता जातो व पुन्हा त्या अतृप्त इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याकरिता पुन्हा इतर रूपाने येतो व इच्छा पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतो. जर इच्छा पूर्ण होऊ न लागली तर मनुष्याचा नाश करतो. परंतु सामान्य मनुष्य इतका मोठा विचार करू शकत नाही. त्याची विचारशक्ती तोकडी पडते व थांबते. एकदा मुलाचा जीव जन्माला आल्यानंतर आई, वडील, बहीण, भाऊ, काका, मामा, सासू, सासरे हे फक्त नातेसंबंध दर्शवतात. तसे म्हटले तर ते तुमचे कोणी नसतात, फक्त ऋणानुबंधांप्रमाणे एकत्र आलेले असतात. मनुष्य जाताना अतृप्त इच्छा घेऊन जातो व सुडाच्या भावना घेऊन पुन्हा जन्माला येतो. हा घटनाक्रम लक्षात येत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या या खुलाशाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या खुलाशाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.